नमस्कार, Borkar family kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी केलेली आहे खमंग चमचमीत अशी भेंडीची सुकी भाजी. तर अगदी कमी साहित्यात चमचमीत अशी ही भाजी तयार होते. चला तर मग भेंडीची सुकी भाजी कशी करायची ते बघूया. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला छोटी रिक्वेस्ट आहे, चॅनेलवर नवीन असाल किंवा रेसिपी जरा जरी आवडली तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचं मनापासून धन्यवाद. तर मी याआधीही टिफिनला देण्यासाठी झटपट आणि खमंग अशा भाज्या चॅनलवरती टाकलेल्या आहेत, तर त्याची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. किंवा भाजीला जर घरात काही नसेल तर कांद्यापासून झटपट खमंग भाजी कशी करायची ती सुद्धा दाखवलेली आहे, तर त्याचीसुद्धा लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही भाज्या करून बघू शकता, खूप छान होतात. चला तर मग आता या भाजीसाठी साहित्य काय लागतं ते बघूया. तर पाव किलो भेंडी स्वच्छ धुवून पुसून त्याच्यानंतर अशा पद्धतीने कट करून घेतलेली आहे. एक मध्यम आकाराचा कांदा कट करून घेतलेला आहे. कांदा खूप जास्त मोठा किंवा खूप जास्त बारीक कट करायचा नाही, तर मध्यम असा कट करून घ्यायचा आहे. एक टोमॅटो घेतलेला आहे, पिकलेला टोमॅटो, तोही बारीक कट करून घेतलेला आहे. थोडीशी कोथिंबीर आणि इथं मी वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या आणि दहा ते बारा हिरव्या मिरच्या एकत्रच ठेचून घेतलेल्या आहेत. हिरव्या मिरचीचं प्रमाण तुम्हाला तिखट कसं आवडतं त्याच्यानुसार कमी जास्त करू शकता आणि जाडसरच ठेचून घ्यायचं आहे, खूप जास्त बारीक करायचं नाही. तर भाजीची तयारी झालेली आहे. तर इथे गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यात एक पळी तेल घातलेलं आहे. एक पळीला थोडंसं जास्त घ्यायचं, एक सव्वा पळी होईल इतकं तेल घालायचं. पळी खूप जास्त मोठी नाही, मध्यम अशी पळी आहे. तर इथं सव्वा पळी तेल मी घातलेलं आहे. तेल मध्यम गरम झाल्यानंतर याच्यामध्ये भेंडी घालायची आहे. तर घेतलेली सगळी भेंडी कढईमध्ये तेलात घातलेली आहे. तर भेंडी घातल्यानंतर मी गॅसची फ्लेम हाय केलेली आहे. हाय फ्लेमवरती सुरुवातीला थोडा वेळ भेंडी परतून घ्यायची. एक अर्धा एक मिनिट भेंडी हाय फ्लेमवरतीच परतून घ्यायची आहे. भेंडी खूप चिकट असते, तर कट केल्यानंतर तिच्यामध्ये खूप चिकटपणा निर्माण होतो. तर हा चिकटपणा लवकर किंवा पटकन घालवण्यासाठी भेंडी अर्धा एक मिनिट परतून झाल्यानंतर अशा पद्धतीने कढईमध्ये पसरवून ठेवायची आहे. एक पंधरा ते वीस सेकंद अशीच पसरवून ठेवायची. जवळपास एक पंधरा ते वीस सेकंद झाल्यानंतर परत अशा पद्धतीने वर खाली करून घ्यायची आहे, सगळीकडून मिक्स करून घ्यायची. थोडा वेळ अशा पद्धतीने मिक्स करून झालं की परत अशा पद्धतीने मगाशी जसं केलं होतं, भेंडी पसरवून ठेवली होती तसंच करायचं आहे. असं एक दोन ते तीन वेळेस केलं की भेंडीतला चिकटपणा पूर्णतः निघून जातो. तर आता इथं मी गॅसची आस मध्यम केलेली आहे, मध्यम आचेवरती मी अशीच भेंडी इथं ठेवून दिलेली आहे.
तर तुम्ही बघू शकता थोड्या वेळातच भेंडीतला चिकटपणा पूर्णतः गेलेला आहे. भेंडी अगदी मोकळी सुटसुटीत अशी झालेली दिसत आहे. तुम्ही बघू शकता अगदी दोन मिनिटाच्या आत भेंडीतला चिकटपणा सगळा गेलेला आहे, पण भेंडी अजून कच्ची आहे. तर अशा पद्धतीने भेंडीतला चिकटपणा सगळा घालवायचा आहे. तर भेंडी अशी मोकळी सुटसुटीत झाल्यानंतर आता याच्यामध्ये कांदा घालायचा आहे. कांदा घातल्यानंतर परत अशा पद्धतीने परतून घ्यायचा आहे. कांदा भेंडीसोबत चांगला भाजला जातो. भेंडीमध्ये जर कांदा घालून जर भाजी बनवायची असेल तर कांदा खूप जास्त मोठा कट करून घ्यायचा नाही, कारण कांदा खूप जास्त मोठा कट करून घेतला तर भेंडी चांगली भाजली जाते आणि कांदा कच्चा राहतो. किंवा कांदा जर खूप जास्त बारीक कट करून घेतलेला असेल तर कांदा करपून जातो आणि भेंडी कच्ची राहते. म्हणून मध्यम असा कांदा कट करून घ्यायचा आहे. तर मी इथे व्यवस्थित असा परतून घेत आहे. कांदा आणि भेंडी व्यवस्थित एकत्र परतले जातात. तर आणखी थोडा वेळ आपण याला असंच भाजून घेऊया. कांदा ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला चांगलं असं परतून घ्यायचं आहे, म्हणजे भेंडीसुद्धा चांगली परतली जाते. अंदाजे चार ते पाच मिनिट मध्यम आचेवरती मी कांदा आणि भेंडी व्यवस्थित अशी परतून घेतलेली आहे. कांदा ट्रान्सपरंट झालेला आहे आणि भेंडीसुद्धा चांगली भाजलेली आहे. कांदा आणि भेंडीचं प्रमाण थोडंसं कमी झालेलं दिसत आहे, याचा अर्थ कांदा आणि भेंडी व्यवस्थित अशी भाजून झालेली आहेत. तर आता इथे मी टोमॅटो घातलेला आहे आणि टोमॅटोसुद्धा मऊ होईपर्यंत भेंडीमध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. तर टोमॅटो घातल्यानंतर मी गॅसची फ्लेम हाय केलेली आहे आणि हाय फ्लेमवरती थोडा वेळ आपण परतून घेऊया. टोमॅटो घातल्यानंतर जवळपास एक मिनिटभर मी हाय फ्लेमवरतीच भेंडी परतून घेतलेली आहे. तर एक मिनिटभरानंतर गॅसची फ्लेम मध्यम करायची आणि मध्यम आचेवरती टोमॅटो थोडासा मऊ होईपर्यंत भेंडीमध्ये परतून घ्यायचा आहे. तर आणखी थोडा वेळ आपण याला असंच परतत राहायचं आहे. मध्यम आचेवरती टोमॅटो हलका मऊ होईपर्यंत मी इथं परतून घेतलेला आहे. तर टोमॅटो हलका मऊ झाल्यानंतर आता याच्यामध्ये आपण जे ठेचून घेतलेलं लसूण आणि मिरची आहे ते घातलेलं आहे. एक दोन चिमूट होईल इतकी हळद आणि चवीनुसार बारीक मीठ घातलेलं आहे. तर हे घातल्यानंतर सगळं परत अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. तर स्लो टू मीडियम फ्लेमवरती टोमॅटो आणखीन चांगला शिजेपर्यंत आणि लसूण आणि लसूण आणि मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत याला असंच परतत राहायचं आहे. तर मी आणखी थोडा वेळ याला असंच परतून घेणार आहे. एक मिनिटभर परतून झाल्यानंतर याच्यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचं जाडसर असं वाटण घालायचं, त्याच्याने चव छान येते. मग अशी साहित्यामध्ये दाखवायला मी विसरले होते. तर इथे मी आता दोन चमचे भाजलेलं शेंगदाण्याचं जाडसर वाटण घातलेलं आहे. खूप जास्त देखील घालायचं नाही, नाही घातलं तरी चालेल, पण भेंडीमध्ये याची चव छान लागते. तर हे घातल्यानंतर परत अर्धा एक मिनिट अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळ्या भेंडीला हे वाटण व्यवस्थित लागेल.
तर एक मिनिटभर हे असं परतून घेतल्यानंतर कढईला लागलेला जो मसाला आहे तो देखील काढून घ्यायचा आहे. उलथण्याने व्यवस्थित काढायचा. आणि भाजी झालेली आहे तर सगळ्यात शेवटी मी इथं कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीर घातल्यानंतर थोडा वेळ परतून घ्यायचा आणि गॅस बंद करायचा. तर या पद्धतीने भेंडीची भाजी करून बघा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.